की अंबाजोगाई शहरामध्ये पंचवीस वर्षापासून सत्ता भोगली, त्या सत्तेचा फायदा घेऊन अनेक ठिकाणी अतिक्रमण झालेले आहेत आणि ते अतिक्रमण अशा प्रकारे झालेले आहेत की त्यांनी अगोदर सत्तेवर असताना दुसऱ्याच्या नावावर करून त्याच्याकडून आपण रजिस्ट्री करून घेतल्यात. त्यांनी अशा प्रकारे ह्या चैन सिस्टीम करून त्यांनी ह्या जमिनी म्हणा, त्या कुठल्या बी प्लॉटा म्हणा, ह्या जे सगळ्या बळकावून घेतलेल्या आहेत. माझ्यासमोर कितीही मोठं आव्हान जर असलं तर मी कोणत्याच मोठ्या आव्हानाला मी घाबरणारा माणूस नाही आहे. मी अंबाजोगाई शहराचा एक नागरिक आहे आणि गोरगरिबाच्या मनातला, ज्या गोरगरिबाच्या मनात मी जे बसलेलो आहे ते गोरगरीब माझ्या पाठीशी असताना मी कोणत्याच मोठ्या आव्हानाला भेणार नाही आहे.
आपण पाहतोय आज जे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत जे स्वतःची छाती बडवून घेत आहेत, आम्ही हे केलं, आम्ही हे केलं, विकासाचा महामेरू. अहो, अंबाजोगाईत विकास फक्त रस्ता नाल्याचा झाला आहे. अतिशय आपण गल्लोगल्ली गेला तर बेरोजगारांची संख्या इतकी वाढलेली आहे. त्या एक जे आमदार सासरे आहेत आपण पाहतोय ते नगराध्यक्ष माझ्या मते बा त्या त्यांच्या पक्षाकडून नगराध्यक्षपदाचे उमेदवार असतील आणि ते त्या प- पद्धतीने फिरतील, त्यांच्या बाबतीने विकासाचा गवगवा केला जातोय. मात्र त्यांनी त्या स्वतःचं घर भरण्यापे पे घर भरलं. आता आपण पाहतोय ना, का म्हणायचं, टक्केवारी घ्यायचं, याच्याशिवाय दुसरं आहेच काय? जे केलं ते आम्हीच केलं, ह्याची गुर्मी जी आहे त्यांची, आता प्रत्येक कामाचं क्रेडिट घेण्याची त्यांना सवय लागलेली आहे.
अ, तसं पाहता अंबाजोगाईमध्ये महिला ह्या बेरोजगार आहेत आणि त्यांना कामही नाही आहेत आणि जे काही महानगरपालिकेवर अ, स- अ, नेत्यांनी म्हणा किंवा अदर पक्षाच्या अ, प जे प्रमुख माणसं आहेत त्यांनी जे स्वतःचं वर्चस्व गाजवलं आहे, त्यामुळे महिलांच्या ज्या काही योजना आहेत ते त्यांच्यापर्यंत पोहोचूच देत नाहीत. ते फंड स्वतःच्या खात्यात हे करतात, यूज करतात आणि रिटर्न ते फंड पाठवले जातात. असं कशामुळे? कारण महिलांचा अधिकार नाही आहे.
काय अ, क्रांतीनगर एरिया जो आहे तिथे दारूचे अड्डे आहेत, तर तो दारूचा अड्डा जे आहे तिथून अनेक घरं उद्ध्वस्त झालेले आहेत आणि महिलां अ, महिलांकडून कानावर येते इथल्या राजकीय लोकांचा सपोर्ट आहे. पोलीस प्रशासक स्वतः तिथे जातात. हे महिलांनी मला रात्री सांगितलं की स्वतः पोलीस येतात आणि इथून हे घेऊन जातात. आणि मग पोलीस जर तिथं जात असतील तर मग इथल्या सत्ताधारी लोकांचेच काम आहेत ना. सत्ताधारी लोक इथं भाजपचेच लोक आहेत, तर इथं त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. कित्येक महिलांचे घरं उद्ध्वस्त होत आहेत. या गोष्टी शंभर टक्के पाठिंबा असणारच, म्हणून तर अड्डे चालतात ना.
काँग्रेस पक्षाची आढावा बैठक जी आहे ते धीरज देशमुख यांच्या उपस्थितीमध्ये पार पडली आणि काँग्रेस प पक्षातर्फे नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जे आहे ते याच बैठकीमधून जाहीर झालेत. असदुद्दीन खतीब हे निवडणूक लढवणार असल्याचे स्पष्ट संकेत जे आहेत ते धीरज देशमुख यांनी जिल्हाध्यक्ष यांच्या उपस्थितीमध्ये हे संकेत दिलेत आणि असदुद्दीन खतीब बाबा माझ्यासोबत आहेत. काय नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून आता स्पष्ट जाहीर केलेले, पहिली प्रतिक्रिया काय?
आज आंबेशो अंबाजोगाई शहरातल्या नगरपालिका निवडणुका लागलेल्या आहेत. या निवडणुकामध्ये धीरज भैया देशमुख असो, आमचे जिल्हाध्यक्ष असो किंवा आमचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष असो, यांनी नगराध्यक्षपदाची उमेदवारी तीन महिने अगोदरच माझी निश्चित केलेली आहे. त्यावेळेसच त्यांनी औरंगाबादच्या मीटिंगमध्ये डिक्लेअर केलेला आहे.
अंबाजोगाईची निवडणूक जी आहे ती कोणत्या मुद्द्यावरून होणार आहे असं तुम्हाला वाटतं?
अंबाजोगाईचे मुद्दे, एक पहिला मुद्दा माझा जयवंती नदीचा आहे, दुसरा मुद्दा बुट्टेनाथ तलाव, तिसरा मुद्दा आमच्या गोरगरिबाच्या घरकुलांचा मुद्दा आहे, चौथा मुद्दा अंबाजोगाईतलं पाणी जे आहे, आज आम्हाला एवढं गढूळ येतो आणि आम्ही त्या पाण्यासाठी आणि त्या वीस वीस दिवसाला पाणी येतो.
जयवंती नदीचा मुद्दा जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये चर्चेमध्ये आहे. नेमकं काय अ, तिथली परिस्थिती?
आज अंबाजोगाईचा जयवंती नदीचा जे मुद्दा आहे, त्या जयवंती नदीला मोठमोठे नेते म्हणा किंवा चोर म्हणा, ही लोक पैसे देऊ देऊ दाबू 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 आजपर्यंत ठेवलेलं आहे. आम्ही त्याला उजागर करणार आहोत. आज नाही झाला तर उद्या आम्ही मोठ्या ह्याच्यामध्ये जर आम्ही निवडून आलो तर आम्ही त्यांना निश्चितच ह्यांना आम्ही तुरुंगात पाठवणार आहोत.
अतिक्रमण होते मात्र त्याच्या पाठीमाग कोण कोण आहे, कोण कोण सहभागी असं स्पष्ट नाव वगैरे घेता
ते ह्याच्यात आम्ही असं स्पष्ट नाव आता सध्या तर घेणार नाही आहे, परंतु ह्याच्यात मोठमोठे नेते आहेत ज्यांनी की अंबाजोगाई शहरामध्ये पंचवीस वर्षापासून सत्ता भोगली. त्या सत्तेचा फायदा घेऊन अनेक ठिकाणी अतिक्रमण झालेले आहेत आणि ते अतिक्रमण अशा प्रकारे झालेले आहेत की त्यांनी अगोदर सत्तेवर असताना दुसऱ्याच्या नावावर करून त्याच्याकडून आपण रजिस्ट्री करून घेतल्यात. त्यांनी अशा प्रकारे ह्या चैन सिस्टीम करून त्यांनी ह्या जमिनी म्हणा, त्या कुठल्या बी प्लॉटा म्हणा, ह्या जे सगळ्या बळकावून घेतलेल्या आहेत.
राजकिशोर पापा मोदी जे आहेत ते तुमच्या विरोधामध्ये आहेत, नंदकिशोर मुंदडा जे आहेत ते स्थानिक आमदार नेत्यांचे सासरे ते विरोधामध्ये, मात्र मोठं आव्हान असणार आहे तुमच्या.
माझ्यासमोर कितीही मोठं आव्हान जर असलं तर मी कोणत्याच मोठ्या आव्हानाला मी घाबरणारा माणूस नाही आहे. मी अंबाजोगाई शहराचा एक नागरिक आहे आणि गोरगरिबाच्या मनातला, ज्या गोरगरिबाच्या मनात मी जे बसलेलो आहे ते गोरगरीब माझ्या पाठीशी असताना मी कोणत्याच मोठ्या आव्हानाला भेणार नाही आहे.
तुम्हाला काय वाटतं, कोणते मुद्दे वरून ही निवडणूक होणार?
प्रकर्षानं प्रथमतः बेरोजगारीचा मुद्दा आहे. अंबाजोगाई शहरात प्रचंड प्रमाणात बेरोजगारी आहे. आपण पाहतोय आज जे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत जे स्वतःची छाती बडवून घेत आहेत, आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, विकासाचा महामेरू. अहो, अंबाजोगाईत विकास फक्त रस्ता नाल्याचा झाला आहे. अतिशय आपण गल्लोगल्ली गेला तर बेरोजगारांची संख्या इतकी वाढलेली आहे. आपण एखाद्या एक जे आमदार सासरे आहेत आपण पाहतोय, ते नगराध्यक्ष माझ्या मते बा त्या त्यांच्या पक्षाकडून नगराध्यक्षपदाचे उमेदवार असतील आणि ते त्या प- पद्धतीने फिरतील, त्यांच्या बाबतीने विकासाचा गवगवा केला जातो आहे. मात्र त्यांनी त्या स्वतःचं घर भरण्यापे पे घर भरलं आणि या ठिकाणी या तालुक्यात आता आपण पाहतोय ना, का म्हणायचं, टक्केवारी घ्यायचं, याच्याशिवाय दुसरं आहेच काय?
कशाच्या माध्यमातून घर भरलं?
करोडोचे कार्य क- काय हे झाले. मी बाकीचं विधानसभेला काय झालं, कशामुळं कमी मतानं त्यांना यावं लागलं, हे या बाबतीत मी पडणार नाही. हे निवडणुका लागल्यानंतर ज्यावेळेस प्रचारसभेत मी प्रत्यक्ष ते बोलेल, आत्ता तुर्तास बोलणार नाही. मात्र आपण पाहतो या ठिकाणी जे केलं ते आम्हीच केलं, ह्याची गुर्मी जी आहे त्यांची, आता प्रत्येक कामाचं क्रेडिट घेण्याची त्यांना सवय लागलेली आहे. त्यांनी ते पहिल्यांदा बंद करावं. पहिल्यांदा गलोगली फिरत असताना आपण जे दौरा करतायत त्या ठिकाणी बघा बेरोजगारांची संख्या किती आहे. त्या बेरोजगारीमुळे अनेकांचे लग्न झालेले नाही आहेत, असे व्यसनाधीन पोरं या ठिकाणी झालेले आहेत. एवढ्या पस्तीस वर्षांपासून त्यांच्याकडे सत्ता आहे, मात्र एखादा त्यांनी उद्योग या ठिकाणी आणला नाही.
धन्यवाद. यात नुकत्याच महिलांनी देखील यामध्ये प्रवेश केला, त्या अ, काही पक्षाच्या पदाधिकारी देखील होत्या. काय उमेदवारी जाहीर झाली, पक्षप्रवेश करताच नेमकं काय प्रतिक्रिया, कोणते मुद्दे महत्वाचे आहेत महिलांसाठी?
अ, तसं पाहता अंबाजोगाईमध्ये महिला ह्या बेरोजगार आहेत आणि त्यांना कामही नाही आहेत आणि जे काही महानगरपालिकेवर अ, स- अ, नेत्यांनी म्हणा किंवा अदर पक्षाच्या अ, प जे प्रमुख माणसं आहेत त्यांनी जे स्वतःचं वर्चस्व गाजवलं आहे, त्यामुळे महिलांच्या ज्या काही योजना आहेत ते त्यांच्यापर्यंत पोहोचूच देत नाहीत. ते फंड स्वतःच्या खात्यात हे करतात, यूज करतात आणि रिटर्न ते फंड पाठवले जातात. असं कशामुळे? कारण महिलांचा अधिकार नाही आहे का?
कोण कोण नेते आहेत असं म्हणजे स्पष्ट तुम्हाला नाव वगैरे घेता?
मी स्पष्ट नाव तर सध्या घेऊ शकत नाहीये, पण त्यांनी महिलांचा हा अत्याचार कुठेतरी थांबवला पाहिजे.
बाकी स्थानिकच्या महिला पण माझ्यासोबत आहेत. काय हा गो पाच दहा वर्षाचा जो कार्यकाळ गेला, अ, नगरपालिकेच्या माध्यमातून घरकुल असेल, काही योजनेचा तुम्हाला लाभ वगैरे मिळाला?
काही सुद्धा नाही. आता आम्ही तर नवरा बायकोच आहे, तर आम्हाला मुलगा नाही, काही नाही, आम्हाला घर नाही, राहायला घर नाही, घरकुल हं, पगारी नाही. तर पगारीला गेले की म्हणते तुमचं वयच झालं नाही, मग पगारी करीत नाहीत, काही नाही.
आता हे स्थानिकचे आमदार आहेत, त्यांच्या घरी कधी अडचणी वगैरे घेऊन गेलात, त्यांच्या माध्यमातून काही अडचणी वगैरे सॉल्व्ह झाल्या, किंवा राजकिशोर पापा मोदी आहेत यांच्या माध्यमातून कधी अडचणी वगैरे सॉल्व्ह झाल्या?
काहीच नाही तर झालं.
तुम्ही कधी गेलं होतं ते आमदार किंवा अ, माजी नगराध्यक्षांच्या कधी घरी काम वगैरे घेऊन, त्यांनी कधी काम वगैरे केलं?
लय दिवस झालं मी पगारीचं केलं या. पगारी ती दीड हजारच. नाली आहे आमच्या दारातच, इकडून नाली सोडली आणि इकडून केली, सगळे साप फिपास आमच्या घरात शिरते. तर
असे कामं झालेत म्हणतात.
असे कामं केले तर हां.
पाणी कुठं अर्धा घंटा येते लगेच.
बाकी अली अलीकडे आले का? हां हां.
पाणी पहाटेची बारी असती, त्याला दोन दोन तास सोडित येतं लोक, आणि आम्हाला आलं की लगेच बंद करते, अर्ध्या घंट्यातच बंद होतंय.
कधी बाराला बी, कधी न- चारला बी, कधी पाचला बी पाणी असं वेळेवर नाही.
हां, कधी फोन लावला तर फोन उचलीत नाही, तर पैसे देऊ देऊ त्याचं तोंड दाबीत येतं.
कवा बारा दिवसाला, कवा पंधरा दिवसाला असं पाणी.
का त्यांना पगारी नसतात का?
काय हे महिलांच्या समस्या आहेत? आता पक्षप्रवेश केल्यास तुमचं तिकीट देखील जाहीर झालं असं समजतंय, मात्र कोणते मुद्दे महत्वाचे आहेत?
महिलांचा स मोठा मुद्दा, जसं की ज्या विभागातून मी उभा आहे तिथून महिलांची मागणी आहे की ताई, ज्या अ, क्रांतीनगर एरिया जो आहे तिथे दारूचे अड्डे आहेत, तर तो दारूचा अड्डा जे आहे तिथून अनेक घरं उद्ध्वस्त झालेले आहेत आणि महिलां अ, महिलांकडून कानावर येते की तिथं पोलीस देखील येतात.
आता जे दारूचे अड्डे जे चालवत आहेत त्यांच्या पाठीमागं कुणाचा सपोर्ट आहे असं तुम्हाला वाटतं?
इथल्या राजकीय लोकांचा सपोर्ट आहे. पोलीस प्रशासक स्वतः तिथे जातात. हे महिलांनी मला रात्री सांगितलं की स्वतः पोलीस येतात आणि इथून हे घेऊन जातात. आणि मग पोलीस जर तिथं जात असतील तर मग इथल्या सत्ताधारी लोकांचेच काम आहेत ना हे.
कोणत्या पक्षाचे असं काही सांगता?
आता सत्ताधारी लोक इथं भाजपचेच लोक आहेत, तर इथं त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे.
पक्षाचं
कित्येक महिलांचे घरं उद्ध्वस्त होत आहेत या गोष्टीमुळे.
दारूचे अड्डे चालवत आहेत त्यांच्या पाठीमागं त्यांचा पाठिंबा आहे.
शंभर टक्के पाठिंबा असणारच, म्हणून तर अड्डे चालतात ना हे.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर धीरज देशमुख यांच्या उपस्थितीमध्ये, जिल्हाध्यक्षांच्या उपस्थितीमध्ये ही आढावा बैठक पार पडली. मात्र नगराध्यक्ष पदाचा क- काँग्रेसकडून चेहरा नेमका कोणता हा प्रश्न जो आहे तो सातत्यानं उपस्थित राहत होता. मात्र असदुद्दीन खतीब यांचं नाव जे आहे ते आपल्याला पुढे येताना पाहायला मिळते. मात्र उद्यापासूनच या प्रचाराला सुरुवात देखील होणार आहे. मात्र आता अंबाजोगाईच्या नगरपालिकेच्या निवडणुकीवरून पर अंबाजोगाईचं राजकारण जे आहे ते आता गरम होत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स पाहायला मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूरज मीडिया, अंबाजोगाई.